जय भीम, नमो बुद्धाय. सर्वांना सांगताना आनंद होत आहे की त्रिरत्न बौद्ध महासंघ देवरोड काळेवाडी थेरगाव यांच्या विद्यमाने सम्राट अशोक यांची जयंती, त्याचबरोबर महात्मा फुले यांची जयंती व परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशी संयुक्त जयंती मोठ्या उत्साहाने, आनंदाने आपण साजरी करीत आहोत. आणि यासाठीच विविध कार्यक्रम घेऊन त्रिरत्न बौद्ध महासंघ नेहमीच आपल्यासमोर येतच असतो. आणि अशीच एक संधी ज्येष्ठ आदरणीय धम्मचारी लोकमित्रजी यांचे गुरुवार दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी ठीक 7 वाजता बुद्धानुस्मृती विहार MM फार्मसी कॉलेजजवळ जाहीर व्याख्यान आयोजित करण्यात आलेले आहे. तरी आपण बहुसंख्य बंधू भगिनींनी आवर्जून या सायंकाळी कार्यक्रमास उपस्थित राहावे ही नम्र विनंती.